Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ankle rotation. One, two.
अरे पुढे घे तोंडात जाईल. त्याला बोलावं पुढे म्हणायची तोंडा उडल तोंडावर. तोंडावर तोंडावर मारतात पोरा. काय करायचं?
आज पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि अ, संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज अ, नमो युवा रन दोन हजार पंचवीस हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथं घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत, यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे आणि पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज सेवेचे म्हणा किंवा लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात येते.
बोला.
आज नमो रन सकाळी तुम्ही फ्लॅग ऑफ करून सुरुवात केली.
हे आताच महाराजांनी सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने आज युवा रन दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण पाहताय, साताऱ्यामध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा या याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन होत आहे.
आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. दोन हजारपेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचा हा अत्यंत एक चांगला उपक्रम आहे. एक चांगला संदेश समाजामध्ये या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.
मनोजदादा घोरपडे यांचा सन्मान अविनाशजी कदम यांच्या घोरपडे यांचा सन्मान अविनाश दादा यांच्या शुभहस्ते होतोय. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय विक्रमजी पावसकर बाबा यांचा सन्मान काकासाहेब धुमाळ सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे सरचिटणीस आदरणीय श्री रामकृष्णजी वेताळ साहेब यांचा सन्मान श्री लक्ष्मणरावजी कडाव यांच्या शुभहस्ते व्हावा, विकल्प शहा यांच्या शुभहस्ते व्हावा अशी आधारस्तंभ श्री जीवनधरजी चव्हाण यांचा सन्मान श्री चिन्मयजी सॉरी विनोदजी कुलकर्णी यांचा सन्मान श्री प्रवीणजी धसके यांच्या शुभहस्ते व्हावा. सन्माननीय श्री जीवनधरजी चव्हाण यांचा सन्मान यांच्या शुभहस्ते श्री जीवनधरजी चव्हाण यांचा सन्मान होतोय. समृद्धी जाधव सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. बाबा, या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सन्माननीय सुवर्णाताई पाटील यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा. सुरभिताई भोसले, चित्रलेखा माने कदम, चित्रलेखा ताईसाहेब माने कदम, सुरभिताई भोसले यांचाही सन्मान या ठिकाणी व्हावा अशी विनंती करतो. जातो बाबा, जावा. चित्रलेखा ताई साहेबांना, चित्रलेखाताई माने कदम यांचा या ठिकाणी सन्मान समृद्धी जाधव यांच्या शुभहस्ते होतोय. आणि सुवर्णाताई पाटील यांचा सन्मान अविनाशजी खर्शीकर, अविनाश व्यासपीठावर या.
अविनाशजी करशीकर यांच्या शुभहस्ते होतोय. बाबा, एक औचित्यपूर्ण सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्त होणं अपेक्षित आहे. ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला असे आमच्या सर्वांचे लाडके
चिन्मय कुलकर्णी आणि संतोष कणसे यांचं पण योगदान खूप मोलाचं आहे. त्यांचाही इथे सन्मान आणि सत्कार होतोय. सर्व उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आजचा रन ऑर्गनाईज करण्यासाठी या कमिटीने खूप मेहनत घेतलेली आहे आणि अनेक अडचणींचा. साताऱ्यामधील रन संस्कृतीला अजूनही मजबूत फाउंडेशन आणि पाया करण्यासाठी
अनवाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. दीपकजी ननवरे, आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेला आहे. रनर आहेत. सातारा हिल हाफ मॅरेथॉन मध्ये पण त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे आणि केवळ एकवीस मिनिटं, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पाच किलोमीटरच्या रनला वीस एकवीस मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. सात सात हजार रुपयाचं कॅश प्राईज रन केलेला आहे. तीन हजार रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी आपल्या पण करू शकत नाही, इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. पाच किल पाच हजार रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी. पस्तीस सेकंदामध्ये पहिली बक्ष पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे आणि या बक्षिसाचे मानकरी आहेत चैतन्य रुपारजी. चैतन्य रुपारजी बीप नऊ सोळा मिनिटं आणि पस्तीस सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. अभिनंदन. भारतीय जनता पार्टीचे नेते विजयजी काठवटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना विनंती आहे, आपल्या सन्मानासाठी आपण व्यासपीठावर यायचे.
पार केल्यानंतर कुठलीही रिटायरमेंट नाही. आपण हेल्थसाठी पळायचंय हा संदेश सुनीताजींनी.
बक्षीस मिळणार आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी नशामुक्तीचं जे आपल्याला या रेसमधनं किंवा या मॅरेथॉनमधनं जे एक मोदीजींनी एक आपल्याला मार्ग दाखवला आहे तो मार्ग सगळ्यांनी अवलंबावा ही एक सूचना या निमित्तानं करतो. परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.